मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि आज आहे ना मला तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करायची आहे. ही गोष्ट आहे ना माझ्या मनाला खरंच खूप वाईट वाटले. मित्रांनो, मी आजपर्यंत कधीच कोणाचा वाईट विचार नाही केला आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी माझ्या लाईफचं रेकॉर्ड आहे की मी आजपर्यंत कोणाला वाईट कमेंटसुद्धा केलेली नाही. बघा मित्रांनो, एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला समोरचा व्यक्ती आवडत नसेल तर तिथं जाऊ नका. माझं असंच म्हणणं आहे की तुम्हाला समोरचा व्यक्ती नाही आवडत ना, तिथं तुम्ही जाऊ नका, त्यांचा लाईव्ह बघू नका, त्यांचे व्हिडिओ बघू नका. वाईट कमेंट करून तुम्हाला काय भेटणार आहे? मला एक अशी कमेंट आली होती की माझी तर अशीच इच्छा आहे की तुझं चॅनल मॉनो नको व्हायला, तू कधी पैसेच नको कमवायला, तुझं यूट्यूब चॅनल बंद पडून जायला पाहिजे आणि तुझ्या लाईव्हमध्ये कोणी यायला नको, सगळेजण तुझ्या लाईव्हमधून निघून जायला पाहिजे. मला इतकं वाईट वाटलं आणि मला असं वाटतं ती पोरगी म्हणजे एक लेडीजच आहे, ती मला ऑलवेज असे कमेंट करते की कोणी हिच्या चॅनलची मेंबरशिप घेऊ नका, कोणी हिच्याशी बोलू नका, कोणीही हिच्या लाईव्हला येऊ नका, हिचे व्हिडिओ बघू नका, हिच्या व्हिडिओना कमेंट करू नका. अक्षरशः मला एवढं वाईट वाटतं मंडळी, मी एक अशी आहे ना तर मी ना कोणाचं दुःख नाही बघू शकत. समोरचा व्यक्ती जर रडत असेल ना तर माझ्या डोळ्यात आसू येतात. आणि एक गोष्ट सांगते मी, माझा किती पण मोठा दुश्मन असेल ना तरीसुद्धा मी त्याचा चांगलाच विचार करते की देव नको तो कसा का असेना पण तू त्याचं चांगलं कर. माझ्यामध्ये ना ही एक गोष्ट आहे, मी कधीच कोणाचा वाईट विचार करत नाही. आणि तुम्हाला गोष्ट अजून सांगते की खूप जणांची अशीच इच्छा आहे की हिचं यूट्यूब चॅनल बंद होऊन जायला पाहिजे, हिच्या लाईव्हमध्ये लोकं नाही यायला पाहिजे. खूप जणांची अशी इच्छा आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवजा, लेट ते थेट, मला फळ भेटेल, लेट भेटेल पण थेट भेटेल, एवढं गोष्ट लक्षात ठेवजा. आणि जेव्हा मला आहे ना कोणी काय बोलतं ना तर मला आहे ना पर्सनली खूप वाईट वाटतं मनाला, कारण की मी एक अशी आहे ना, मी खरंच मनापासून सांगते मंडळी, मी ना कधीच कोणाचा वाईट विचार करत नाही, कोणाविषयी वाईट बोलत नाही, मी कधीच कोणाच्या लाईव्हमध्ये जात नाही, कोण कुठे जात आहे मी ते सुद्धा बघत नाही. आणि मला माहिती नाही की असंच आपण लाईफमध्ये चांगलं राहिलो ना तर लोकं ना त्याच्यावर जास्त बोटं उचलतात. ही गोष्ट मी खरंच नोटीस केलेली आहे. आणि मला असं वाटतं की माझं ना ते एकच पाप झालेलं आहे, ते एक पाप म्हणजे की मी लॉयलिटी, मी खूप लॉयल आहे ना, लोकं ना त्याचा फायदा उचलत आहेत. मी खूप असे माझे दुश्मन आहेत, लाईव्हमध्ये ते येतात, आयडिया बदलून बदलून येतात, तरीसुद्धा मी त्यांच्याशी प्रेमाने बोलते. हीच माझी चुकी आहे असं मला वाटतं. म्हणजे तुम्ही लाईफमध्ये जेवढे लॉयल राहणार तर लोकं तुम्हाला तेवढा त्रास देतील असं मला वाटतं. आणि खरंच ही गोष्ट खरीच आहे. लॉयलिटी आहे ना माणसाला एक दिवशी बर्बाद करून देते आणि जे लोक खोटे असतात ना तर त्यांचा जय होतो ह्या कलियुगामध्ये. आणि मला असं वाटतं की नाही, माझ्यासोबत असं नको व्हायला. देव तू सगळ्या गोष्टी बघत आहे, माझी मेहनत बघत आहे, मी कधीच कोणाला वाईट बोलत नाही. आणि खूप जणांनी माझं वाईट करायचा प्रयत्न केला, माझ्या चरित्रावर घाण घाण कमेंट केल्या, तू अशी आहे, तू तशी आहे, तरीसुद्धा मी आज त्यांच्याशी एवढे प्रेमाने बोलत आहे. आणि मी त्यांना अजूनसुद्धा सांगते की देव तुमचं पण भलं करो.
माहिती नाही लोक काय माझ्या मागं पडलेले आहेत, पण मला ना आज खरंच खूप वाईट वाटलं की का माझ्या मागं लोक पडलेले आहेत. मी कधीच कोणाचा वाईट विचार करत नाही आणि अक्षरशः लोक म्हणतात की रड आता तू रड, म्हणजे मी इमोशनल आहे तर माझ्या इमोशनल गोष्टीचा पण लोक फायदा उचलत आहेत. आणि मला आहे ना, माझं असं आहे, मला जर कोणी एखादा शब्द काही बोललं ना तर मी आहे ना पटकन अशी इमोशनल होते, मी रडू येतं, मला त्रास होतो त्या गोष्टींचा. कारण की जो व्यक्ती खरा राहिला ना त्याच्या मनाला खूप लवकर गोष्टी लागत असतात आणि मी खरंच माझ्या मनाला आहे ना काही गोष्टी खूप लवकर लागून जातात. मी कोणावर पण प्रेम करते, निस्वार्थ प्रेम करते, कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न करता. आणि आज मला आहे ना त्या गोष्टीचं खरंच खूप मोठं असं फळ भेटत आहे. आणि लॉयलिटी ह्या दुनियामध्ये नाही आहे, ही कलियुगची दुनिया आहे. इथं जेवढे लोक पापी असणार तेवढे लोकच जिंकणार असं वाटतं मला. पण असो, मी देवाला एकच गोष्ट सांगते, जेवढे माझे दुश्मन आहेत, खूप जणांची अशी इच्छा आहे तुझं यूट्यूब चॅनल बंद होऊन जावं, तुझ्या चॅनलमध्ये कोणी नाही यावं, तुझं चॅनल आम्ही तुझ्या चॅनलला रिपोर्ट मारू, तुझं चॅनल हाईड करू, तुझं इंस्टाग्राम हाईड करू, तुझं हे करू, तुझा घरचा ॲड्रेस सांग, आम्ही तुला मारायला येऊ. ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत करत आहेत. पण मी एक गोष्ट सांगते की देवा हे बघ, माझ्यासोबत जे पण वाईट करतील त्याचा तू म्हणजे असं वाटतं की त्याचं तूच बघ आणि तूच आहे सगळं करणारा. चला असं मंडळी, हे माझे काही मत होतं, मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि पर्सनली मला आहे ना आज खरंच खूप वाईट वाटलं की मी जेवढी लॉयल आहे आणि माझं मन जेवढं साफ आहे ना तेवढंच मला लोकं त्रास देत आहेत. पण असं चलो, मी घाबरणार नाही, मी या सगळ्या गोष्टींशी लढेल. एक स्त्री आहे आणि ती खूप ताकदवान आहे, ती सगळ्या गोष्टींशी लढू शकते, सगळं काही करू शकते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याच्याखाली भरपूर अशा कमेंट करा ज्याच्याने जे माझे दुश्मन आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचो आणि त्यांचे पण डोळे उघडत की खरंच नाही, खूप चांगली आहे. चला असं बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.